हाय फ्रेंड्स, तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय ना? तर फ्रेंड्स, या सगळ्या एक्सरसाइज करा आणि तुमचं जे काही पोट सुटलेलं आहे, तुम्हाला वाटतं की तुमचा कमरेचा घेर खूप सुटलेला आहे, तुमच्या पूर्ण शरीरावरची चरबी जर तुम्हाला कमी करायची आहे तर फ्रेंड्स या सगळ्या एक्सरसाइज करा आणि प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला फ्रेंड्स 3-3 सेट मारायचे आहेत. तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे फ्रेंड्स. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि फ्रेंड्स तुम्ही पण तुमचं वजन नक्की कमी करू शकता. फ्रेंड्स, इथे सुरुवातीला 5 मिनिटं वॉर्मअप करून घेतलेला आहे आणि त्यानंतरच एक्सरसाइजला सुरुवात केलेली आहे. इथे फ्रेंड्स फ्रंट किक करत आहे. आपला उजवा हात सरळ असेल तर आपला डावा पाय वरती येणार आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या थाईजवरचा सुद्धा फॅट कमी होतो. तर फ्रेंड्स नक्की ट्राय करा.
चलो स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10
फ्रेंड्स, इथे स्क्वॉट्स करत आहेत. फ्रेंड्स, स्क्वॉट केल्यामुळे ना तुमच्या पूर्ण पोटावरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स, तो लवकरात लवकर कमी होईल. सुरुवातीला जमत नसेल तर काय करायचं आहे, 10-10चे असे करून 3 सेट मारा फ्रेंड्स.
5 5 5 4 3 2
हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. जसं तुम्ही सराव करणार, प्रॅक्टिस करणार, तसं हळूहळू काउंटिंग वाढवा.
1. रिलैक्स. दोनों हाथ श्वास लेते वक्त ऊपर इंटरलॉक करो. कंटिन्यू करेंगे. स्टार्ट. 1 2 3 4 5
फ्रेंड्स, स्क्वॉट्स करून झाले की तुम्हाला पायांची स्ट्रेचिंग करायची आहे. इथे ताडासन करत आहे, त्यामुळे पायांची स्ट्रेचिंग होते आणि तुमचे पाय दुखत नाहीत.
10. रिलैक्स.
स्क्वॉट्स केल्यानंतर हे तुम्ही नक्की करा.
राइट वाला पैर अपने हाथों से ऐसे उठा लो, थाइस पे रखो, लेफ्ट वाले पैर पे रखो, जितना हो रहा है उतना रखो. और श्वास लेते वक्त हाथ ऊपर और श्वास छोड़ना है और होल्ड, होल्ड रहो, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलैक्स. दूसरा लेग चेंज. चलो श्वास लो, हाथ ऊपर, श्वास को छोड़ो, normal breathing, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आज कितना करेंगे सूर्य नमस्कार? 17. ठीक है. कल कितना किया था? 15. ठीक है, चलेगा. चलो अभी स्टार्ट करेंगे सूर्य नमस्कार. हाँ, सब लोग मैट के आगे आ जाओ, मैट के आगे. चलो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. सब चलो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. कितना? नहीं, 5 हो गया, 5 हुआ. थोड़ा रिलैक्स हो जाओ. हाँ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 3 4 5 6 7 8, आराम से करो. 9 10 11 12. जिसको जितना हो रहा है उतना ही कंटिन्यू करो. हाँ, धीरे धीरे करोगे चलेगा. हाँ, स्टार्ट. 2 3.
फ्रेंड्स, इथे सूर्यनमस्कार करत आहेत. सूर्यनमस्कार केल्यामुळे फ्रेंड्स पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. तर फ्रेंड्स, तुम्ही एक्सरसाइज करताय तर एक्सरसाइजमध्ये तुम्हाला सूर्यनमस्कार करायचे आहेत आणि सूर्यनमस्कार जर तुम्ही आज 4 केले तर उद्या 5 करा, उद्या त्यानंतर पुन्हा 6 करा, असं करून तुम्हाला एक एक सूर्यनमस्कार वाढवायचा आहे. फ्रेंड्स, तुम्हाला पुढे व्हिडिओ थोडा फास्ट दाखवलेला आहे. इथे आम्ही 5 सूर्यनमस्कार झाले की थोडा वेळ रिलॅक्स होतो, 20 किंवा 30 सेकंड, नंतर पुन्हा स्टार्ट होतात. असे फ्रेंड्स आम्ही सूर्यनमस्कार कंटिन्यू केलेले आहेत.
10 कंप्लीट सूर्य नमस्कार. चलो स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 3 4 2 3 4 7 8 9 10 11 12. ठीक है, तो 18 सूर्य नमस्कार हो गए. हाँ, मलासन में बैठेंगे नीचे. सब लोग मलासन में बैठने के लिए खड़े हो जाओ.
फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, तुम्ही प्रयत्न करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला तुमचं वजन कमी होताना नक्की दिसेल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच आहात आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा.
होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलैक्स. धीरे से बैठ जाओ, आराम से, धीरे.